मुसळधार पावसाने थैमान घालायला सुरुवात केली. रस्त्यावरून खडाडत पाणी वाहत होतं. कडाडणाऱ्या विजांची पाती सळसळत एकीकडून दुसरीकडे धाव घेत होती आणि त्या उजेडात आग्र्यातल्या किल्ल्याच्या भव्य भिंती दिसू लागल्या. घोडागाडीच्या पिंजऱ्यात बसलेले रघुनाथ पंत, त्र्यंबक पंत, हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर पावसाने उभे भिजलेले होते. थंडीनं गारटलेले होते. पण आपण पुन्हा आग्र्यात आल्याची जाणीव होताच चौघांचीही थंडी क्षणात गायब झाली. काळजाची धडपड वाढली. बंदिवान पोहोचल्याची खबर फौलाद खानांपर्यंत पोहोचली तसा ताडताड चालत तो एका तंबूतून बाहेर आला. धिप्पाड शरीरयष्टी, वटारल्यासारखे दिसावेत असे गोल दगडी डोळे, छातीपर्यंत लोंबणारी काळी पांढरी दाढी, बलदंड बाहू, दमदार पावलं टाकत तो समोर येऊ लागला. फौलाद खान आता या चौघांचे काय हाल करणार याचा आता कुणालाही अंदाजा नव्हता. चिरक्या पण मोठ्या आभाळी स्वरात तो ओरडला, ताबडतोब यांना बंदीखान्यात टाका. वीज कडकडावी तसा फौलाद खानाने हुकूम सोडला आणि फौलाद खानाचे सैन्य पिंजऱ्याजवळ पोहोचले. चौघांचेही हात साखळदंडाने बांधलेले होते. पिंजऱ्यातून उतरता उतरता त्र्यंबकराव फौलाद खानाकडे पाहत म्हणाले, तू किती पण जुलूम कर फौलादा, पण आमचे शिवाजी महाराज स्वराज्यात पोहोचणारच, हे माझं विधान मेंदूवर कोरून ठेव तुझ्या. त्र्यंबकरावाचं हे वाक्य ऐकत फौलाद खानाने स्मित करत हातातल्या तडपत्या तलवारीच्या धारधार पात्यावर बोट फिरवलं आणि एका सेवकाला म्हणाला, ताबडतोब तेल उकळायला ठेवायला सांगा, आम्हाला या मराठ्यांच्या सहनशक्तीची परीक्षा घ्यायची आहे. फौलाद खानाचं वाक्य ऐकताच भर पावसातही मदारी मेहतरला घाम फुटला. तसा फौलाद खान मोठी पावलं टाकत त्या चौघांजवळ गेला आणि मोठ्यानं रुको असा म्हणाला. सगळे शांत झाले. फौलाद खान जवळ आला आणि मोठ्या प्रेमानं मदारीकडे पाहू लागला. पुढे होत त्यानं मदारीला मिठी मारली. मदारीचे हात साखळदंडात अडकलेले होते. तसा फौलाद खान सेवकांकडे पाहत म्हणाला, याला मुक्त करा, हा तर आमचा खास मेहमान आहे. फौलाद खानांचं वाक्य ऐकून चौघांनाही धक्काच बसला. फौलाद खानांच्या सैनिकांनाही धक्का बसला. तेही अवाक होऊन फौलाद खानाकडे पाहू लागले. तसा वैतागून फौलाद खानाने आवाज वाढवला, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? साखळदंड सोडा मदारीच्या हातातले. गडबडलेल्या सैनिकांनी पटापट मदारी मेहतरच्या हातातले साखळदंड सोडले. तसा मदारीला पुन्हा मिठी मारत फौलाद खान म्हणाला, तस्दीबद्दल माफी असावी मदारी मेहतर, पण तुमच्यामुळेच हे तिघही आम्हाला सापडले. दिल से शुक्रिया तुम्हाला. तू आमच्या नियोजनात सहभागी झाला नसता तर आम्हाला हे सापडले नसते. आता हे सापडलेत तर शिवाही लवकर सापडेलच. असं म्हणत फौलाद खानाने दोन शिपायांना आवाज दिला आणि म्हणाला, ये मदारी मेहतर हमारे मेहमान है, उन्हें अतिथि कक्ष में लेके जाओ, उनके खाने पीने का इंतजाम अच्छी तरीके से करो. मदारीला काय करावं कळेना. फौलाद खानाने मोठ्या आदराने त्याला जाण्याची विनंती केली. त्र्यंबकपंत आणि रघुनाथ पंत मात्र तिरस्काराने मदारीकडे पाहतच होते. या गद्दाराने शेवटी धर्मच जपला नाही का? रघुनाथ पंत असं म्हणत त्र्यंबकपंत आणि हिरोजीकडे पाहू लागले. हिरोजी मात्र अजूनही धक्क्यातून सावरले नव्हते. फौलाद खानाने इशारा केला तसं तिघांनाही खेचतच बंदीखान्यात नेण्यात आलं.
कुबट वास, कोपऱ्यात पालापाचोळा आणि मानवी मैला पडलेला, भिंतीवर फिरणाऱ्या लहान मोठ्या अळ्या, पायाखाली ठिकठिकाणी ओलावा, उंदीर आणि चिचुंद्र्यांचा आवाज, अशा खोलीमध्ये तिघांनाही साखळदंडाने बांधून ठेवण्यात आलं. हिरोजी अजूनही शांतच होते. त्र्यंबकपंत आणि रघुनाथ पंतांची मात्र अजूनही अस्वस्थता सुरूच होती. तरी मला संशय होताच त्या पोऱ्यावर. कितीही झालं तरी तो मुसलमान, कधी ना कधी तो आपल्याला धोका देऊन स्वधर्मीयांना साथ देणारच. नशीब महाराजांनी त्याचं आग्रा ते स्वराज्याच्या मार्गाचं नियोजन या गद्दारासमोर व्यक्त केलं नाही. रघुनाथ पंतांच्या या वाक्याला जोड देत त्र्यंबकपंत म्हणाले, शेवटी हा तर हेर निघाला पंत. याने तर महाराजांच्या मार्गाचा खुलासा केला तर बादशहा याची हत्तीवरून वरात काढेल आणि त्याच हत्तीच्या पायाखाली आपल्याला तुडवून टाकेल. या शैतानाला आपण कसं काय ओळखू शकलो नाही तेच मला उमजत नाही. मला तर आता स्वतःवरच राग येऊ लागलाय. दोघंही बोलत होते आणि हिरोजी मात्र विचारमग्न होते. तसे त्र्यंबकपंत म्हणाले, तुम्ही तर त्यांच्यासोबत होते ना हिरोजी, मग तुम्हालाही त्याच्या हालचालीचा अंदाज नाही आला? नकार देत हिरोजी म्हणाले, तसं शक्य नाही पंत. मदारी आणि मी सोबतच निवासस्थानातून बाहेर पडलो. तिथून पुढं अगदी त्या प्रतिराय हरकाऱ्याच्या जावयाच्या घरापर्यंत आम्ही सोबतच होतो. मला नाही वाटत मदारीनं असं काही केलं असेल म्हणून. तसे त्र्यंबकपंत उपरोधिक स्मित करत म्हणाले, मान्य, तुमचे म्हणणे सगळे मान्य, पण मग तो फौलाद खान मदारीच्या गळ्यात कसा पडला? त्याला स्वतःचा मेहमान कसा म्हणाला? तुमच्यामुळं हे तिघं सापडले असं कसं काय म्हणाला? हिरोजी विचार करत म्हणाले, कदाचित आपल्यामध्ये फूट पडावी म्हणून फौलाद खानाने ही शक्कल लढवली असेल. भेदनीतीचा वापर करत तो महाराजांचा पत्ता शोधू पाहत असेल. आपल्याला काय माहिती तिकडे फौलाद खान खरोखरच मदारीचा पाहुणचार करतोय की त्या बिचाऱ्याच्या पाठीवर कोरडे ओढतोय. हिरोजी असे म्हणाले आणि त्र्यंबकपंत आणि रघुनाथ पंतही विचारात पडले. हिरोजींचा कयास अगदी बरोबर होता. फौलाद खानाने भलेही मदारीला अतिथीगृहात नेण्यास सांगितले, पण प्रत्यक्षात मदारी दुसऱ्या बंदिवासात पोहोचला होता आणि फौलाद खानाचा अनन्वित अत्याचार सहन करत होता. त्याला उलटं टांगून त्याच्या नाकात मिठाचं आणि मिरच्याचं पाणी सोडण्यात आलं होतं. त्याच्या हातापायाची नखे उपटण्यात येत होती आणि शिवा कुठं आहे हा एकच सवाल त्याला वारंवार विचारला जात होता. पण तो कोवळा पोरगाही फौलाद खानावर भारी पडत होता. पठ्ठ्याने तोंड उघडलं तर शपथ. 2 दिवस सलग 24 तास सगळ्यांना फोडून काढल्यानंतर अखेर फौलाद खानाने शरणागती पत्करली. तो म्हणाला, महाराज कुठे गेले ते तुम्ही सांगत नाही किंवा तुम्हाला माहिती नाही हे मी मान्य करतो, पण तुम्हाला तुमच्यावरील अत्याचार रोखायचा असेल तर एकच पर्याय आहे. मी तुमच्यावरचा अत्याचार थांबवतो, तुमची शिक्षाही रद्द करतो. फक्त शिवाला पळून जाण्यात रामसिंहचा हात होता हे तुम्ही अंमलदारासमोर कबूल करा. बोला, आहे मंजूर? फौलाद खान असं म्हणाला आणि सगळ्यांकडे बघू लागला. त्र्यंबकपंतांनी होकार दिला. हिरोजी आणि रघुनाथ पंत मात्र शांतच होते. स्मित करत फौलाद खानाने रक्तबंबाळ मदारीलाही त्यांच्या बंदीखान्यात आणून टाकलं आणि म्हणाला, आम्ही तुमच्या धर्मबंधू पाहुण्यांचा व्यवस्थित पाहुणचार केला आहे. त्याला अजून पाहुणचार नको असेल तर अंमलदारांबरोबर काय सांगायचं ते याला सांगून ठेवा. मदारी मेहतर, हिरोजी, त्र्यंबकपंत, रघुनाथ पंत सगळ्यांचं अंग ठणकत होतं. जखमा सलत होत्या. कन्नत कुतत सगळेजण उभे होते. फौलाद खान सगळ्यांना घेऊन नवाब फिदाई खान यांच्या समोर आला. फिदाई खान हा आग्र्यातला वरिष्ठ अंमलदार. याच्याच वाड्यात महाराजांना मारण्याचा डाव होता. पण महाराज आग्र्यातून निसटले आणि हा बेत टळला. पण नवाब न्यायप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ अंमलदार होता. महाराज नजरकैदेत असताना पळून गेले. त्यांनी मुघली नियमांचं उल्लंघन केलं, त्यामुळे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे या विचाराशी जसा तो ठाम होता, तसाच महाराजांना पळून जाण्यास ज्यानं मदत केली त्यालाही शिक्षा झालीच पाहिजे यावरही तो ठाम होता. मात्र जे निर्दोष आहेत त्यांना कसल्याही प्रकारची शिक्षा होता कामा नये असंही त्याचं शासन होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांचे वकील म्हणून काम पाहिलेल्या त्र्यंबक पंत आणि रघुनाथ पंत या दोघांनाही फिदाई खानासमोर कसा व्यवहार करायचा याची जाणीव होती. फौलाद खान फिदाई खानांसमोर आला आणि मोठ्या आदबीनं म्हणाला, हुजूर, रामसिंहाने आपल्याशी गद्दारी केली याचा हा पुरावा. या सर्वांनी कबूल केलं आहे की रामसिंहाने शिवाला पळून जाण्यास मदत केली. फौलाद खानाने स्मित करत कुर्निसात केला आणि तो कक्षाबाहेर गेला. नवाब फिदाई खान सगळ्यांकडे पाहत होता. नवाब समोर आला आणि म्हणाला, काय मदत केली रामसिंहाने आम्हाला सांगा. कशा प्रकारे शिवा पळून गेला? ऊर्जा आणि बुद्धिखेळ एकवटत त्र्यंबक पंत म्हणाले, हुजूर, आमच्या महाराजांना पळून जाण्यात रामसिंहाने कसलीही मदत केलेली नाही. हवं तर तुम्ही आमचे शिर कलम करा, पण आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही खोटं बोललो तर कुठल्या तोंडाने आम्ही देवाचे नामस्मरण करणार? त्र्यंबक पंत असं म्हणताच फिदाई खान चकित झाला. भुवयांचा आकडा वर करत तो म्हणाला, पण मग शिवाला रामसिंहाने मदत केल्याचा कबुली जबाब तुम्ही फौलाद खानांसमोर कसा काय दिला? रघुनाथ पंत बोलू लागले, केवळ मृत्यूच्या भयाने आम्ही तसं बोललो हुजूर. फौलाद खानाने आम्हास भीती दाखवली आणि बजावले की शिवाला रामसिंहाने मदत केल्याची तुम्ही जबानी द्या तरच तुम्हाला जिवंत ठेवेल, अन्यथा मारून टाकेल. नवाब फिदाई खानाने सगळ्यांकडे पाहिलं. सगळ्यांच्याच डोळ्यात खरेपणा दिसत होता. नवाबाने सेवकांकडे निरोप पाठवला. फौलाद खानाला बोलून घेतलं. मोठ्या अभिमानाने छाती पुढं काढत फौलाद खान नवाब फिदाई खानाच्या समोर आला आणि कुर्निसात करत म्हणाला, रामसिंहाला बंदी करण्याचे हुकूम करा हुजूर. रामसिंहाला बंदी करण्या एवढा सबळ पुरावा आम्हास अजून मिळाला नाही फौलाद खान. मृत्यूची भीती दाखवून तुमच्या विरुद्ध खोटी जबानी देणारे मी 100 जण उभे करू शकतो. मग काय तुम्हालाही गद्दार घोषित करून अटक करावी का फौलाद खान? फौलाद खानाने मान खाली घातली. मदारीच्या चेहऱ्यावर स्मित तरळला. हिरोजीने ते बघताच त्याला खांदा मारत हसू नको असा इशारा केला. डोळ्यात विस्तव आणत फौलाद खान सगळ्यांकडे बघत होता. पण मदारी मेहतर, हिरोजी फर्जंद, रघुनाथ पंत आणि त्र्यंबक पंत फौलाद खानाच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होते. विद्रोही स्मित करत होते.